नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, रेशन कार्डसाठी केंद्र सरकारने ई के वाय सी अनिवार्य केलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, केंद्र सरकार सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक योजना राबवत असतं. या कल्याणकारी योजनांमधून नागरिकांना आर्थिक मदत आणि सोयीसुविधा सरकारमार्फत पुरवल्या जातात. या योजनांपैकीच एक अत्यंत महत्त्वाची कल्याणकारी योजना म्हणजे रेशन कार्ड योजना. नागरिकांना कमी दरात जीवनावश्यक वस्तू, धान्य पुरवणाऱ्या या योजनेचा कोट्यावधी लोक फायदा घेत आहेत. आता याच रेशन कार्ड योजनेबाबत राज्य सरकारने काही नवे नियम लागू केले आहेत. या नियमात जे शिधापत्रिका धारक आहेत, रेशन कार्ड धारक आहेत, यांच्यासाठी ई के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ई के वाय सी न केल्यास लाभार्थ्यांना रेशन मिळणार नाही असे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. ई के वाय सीमुळं बनावट शिधापत्रिकांची संख्या कमी होईल आणि केवळ पात्र नागरिकांनाच रेशनचा लाभ मिळेल असा त्यामागचा सरकारचा उद्देश असेल उद्देश आहे आणि यामुळेच हा नियम लागू केला आहे. नागरिक ई के वाय सीसाठी आपल्या जवळच्या अन्न पुरवठा केंद्रावर जाऊ शकतात किंवा ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातूनही ही सेवा पूर्ण करू शकतात. परंतु जर आपण ई के वाय सी केलं नाही तर त्याचा मोठा फटका नागरिकांना बसू शकेल. आता नेमकं ई के वाय सी म्हणजे काय? तर ई के वाय सी म्हणजे नागरिकांचे वैयक्तिक व शिधापत्रिकेशी संबंधित माहिती ही डबल चेक करण्याची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेद्वारे आधार कार्ड, मोबाईल नंबर, पत्त्याचे प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्रे तपासली जातात. यामुळे चुकीची कागदपत्रे आणि माहिती लगेच समोर येते आणि साहजिकच ई के वाय सी केल्यामुळे बनावट शिधापत्रिका धारकांची संख्या कमी होणार आहे किंवा रोखता येणार आहे. तर त्यामुळे आपणही आपलं ई के वाय सी केलेलं नसेल तर आपण आपल्या शिधापत्रिकेचं, रेशन कार्डचं ई के वाय सी करून घ्या आणि या सरकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ घ्या. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्र परिवारांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपलं शिधापत्रिकेचं किंवा रेशन कार्डचं ई के वाय सी करून घेतील. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.